नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग ही स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका आहे. ही मालिका घराघरात मोठ्या आवडीने पाहिली जाते. सध्या ठरलं तर मग मध्ये अर्जुन तन्वीच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे. पूर्णा आजीला दिलेल्या वचनामुळे अर्जुन मनाविरुद्ध हे लग्न करणार असतो, पण सायलीने मात्र कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊन मी माझ्याच नवऱ्याशी लग्न करणार असा निर्धार मनाशी पक्का केल्याचे मालिकेत पाहायला मिळतंय. त्यामुळे मालिका सध्या चर्चेत आहे. अशातच नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर ठरलं तर मगचा नवा प्रोमो शेअर केला आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. ठरलं तर मग मालिकेचा नवा प्रोमो सध्या नेटकऱ्यांचं लक्ष वेधत आहे. या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं की लग्न मंडपात अर्जुन तन्वी बसलेले पाहायला मिळत आहेत. त्यावेळी अर्जुनची आई कल्पना त्याला तन्वीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला सांगते, परंतु त्या दरम्यान सायली मोठमोठ्याने सनई वाजवते. सनईचा तो आवाज ऐकून तन्वीला राग अनावर होतो आणि ती म्हणते, कोण आहे तिथे? पुढे प्रोमोमध्ये दिसतंय त्यानंतर बँडवाल्याच्या वेशभूषेत एक व्यक्ती अर्जुन तन्वीच्या लग्नमंडपात येते आणि तन्वीच्या प्रश्नाला उत्तर देत म्हणते, अर्जुन सरांची बायको सौ सायली अर्जुन सुभेदार, मी आले ठरल्याप्रमाणे माझ्या नवऱ्याशी लग्न करायला. त्या दरम्यान बँडवाल्याच्या वेशभूषेत सायलीला पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. हा प्रोमो पाहून ठरलं तर मग मालिकेचे चाहते सुखावले आहेत. नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकांचा वर्षाव केला आहे. दरम्यान आता त्यां दरम्यान आता यांच्या प्रेमाच्या लढाईत कोण जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.